जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षणाच्या लढाईला कसं तोलायचं, कसं मापायचं याविषयी बरीच खलबतं झाली. प्रत्येकजणांनी आपापल्या बाजू या आरक्षणाच्या मुद्द्यावर मांडल्या. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो हा लढा हाती घेतला याला 2-2.5 वर्षाचा कालावधी जवळपास लागला आणि पुढेही चालू राहील. पण तत्पूर्वी जो 1982पासून मराठा आरक्षणाचा लढा होता त्या लढ्यानं काय मिळालं आणि मनोज जरांगे पाटलाच्या लढ्यानं काय मिळालं याची जर तुलना करायची ठरली तर खूप उहापोह होईल. पण तत्पूर्वी या मराठा आरक्षणाच्या लढ्याला, मुंबई आंदोलनाला यश मिळालं की तोंडाला पानं पुसली की फसवाफसवी झाली याविषयी अनेक मतमतांतरे आहेत. तरी काल संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रत्येक अभ्यासकाला, प्रत्येक वकिलाला आपलं मत मांडण्याचा, आपलं मन मांडण्याचा, आपले विचार मांडण्याचा अधिकार दिलेला होता आणि त्यानंतरच त्यांनी उपोषण सोडण्यावर आणि आंदोलन मागं घेण्यावर विचार केला. त्यावेळी ही मंडळी कुठे होती, यांनी त्यावेळी विचार का प्रकट केले नाहीत? आणि या GR अगोदर सकाळीच मनोज जरांगे पाटलांनी आश्वासित केलं होतं की ज्या कोणी अभ्यासकांना, आरक्षणविषयी माहिती असणाऱ्यांना, कायदे तज्ज्ञांना त्यांनी पाचारण केलं होतं आणि वेळही दिली होती आणि तिथं प्रत्येकाला विचार मांडण्याची संधी दिली, प्रत्येकाच्या हाती GR सोपवला, त्याचं वाचन केलं, यात काय फसवाफसवी आहे, काय त्रुटी आहेत, तुमची कल्पना काय आहे याबद्दल उहापोह झाला. पण त्यावेळी कोणी काहीही बोललं नाही. आणि आता मात्र जे स्वतःला आरक्षणाचे अभ्यासक म्हणवतात, मग कदाचित ते बाळासाहेब सराटे असतील, विनोद पाटील असतील अथवा योगेश केदार असतील किंवा अन्य काही मंडळी असतील, काही विरोधकही असतील किंवा काही माजी न्यायमूर्ती असतील, जे की म्हणतात डोंगर पोखरून उंदीर काढला. तेव्हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, तुम्हा सर्वांना आवाहन करून तुम्ही त्यावेळी कुठं गेला होता, आता टीका करायला तयार झाला. जे विनोद पाटील म्हणाले की याचा टाचणी पडेल इतकाही आरक्षणावर काही फायदा नाही, जे बाळासाहेब सराटे म्हणाले की यात नवीन काहीच नाही, त्या सर्वांना मला सांगायचं आहे, तुम्ही 1982पासून आरक्षणाचा लढा लढतात, कायदेशीर लढाई लढतात. तुम्हाला पूर्ण आयुष्य त्या 10% SEBC आरक्षण घेणं आणि उडवणं याच्यातच घालायचं आहे का? जो जरांगे पाटलांनी लढा उभारला आणि त्या लढ्याला पहिल्यांदा ज्यावेळेस ते वाशीत गेले त्यावेळेसही शिंदे समिती, 58 लाख नोंदी, हे यश कमी नाही आहे. आज आपल्या समाजातले शेकड्यावर जवळपास 100च्या वर IAS आणि IPS अधिकारी झाले आहेत. हजारच्या वर संख्येमध्ये पोलीस भरतीमध्ये गेले आहेत. कित्येक जण बऱ्याच नोकऱ्यांमध्ये समाविष्ट झाले आहेत. तेव्हा लक्षात घ्या की या आरक्षणामुळं कित्येक मुलांच्या शिक्षणाचे मार्ग सुकर झाले आहेत. आत्ता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे हे टिकणार नाही, हे कायदेशीर नाही, हे तोंडाला पानं पुसली, ह्या वल्गना बंद करा, कारण तो तुम्हाला आता बोलण्याचा अधिकार नाही. आंदोलन कसं करावं आणि कसं करू नये याचा वारसा मनोज जरांगे पाटील यांच्याकडं छत्रपतीकडून आलेला आहे. कुठलंही युद्ध खेळते वेळेस युद्धच खेळायचं, फक्त युद्धच खेळायचं, मग त्यात हार झाली तरी चालेल, माणसं मेले तरी चालतील, आपल्या हट्टावर कायम राहायचं, हे छत्रपतींनी कधीही केलं नाही. आणि तोच वारसा जरांगे पाटलांनी जपला आहे की मनुष्यहानी न होता संयमानं, धीरानं आपलं उद्दिष्ट साध्य झालं पाहिजे. कुठलीही गोष्ट एकाच वेळी होत नसते. विशेष उल्लेख जर करायचा असेल तर भारताचं स्वातंत्र्यसुद्धा महात्मा गांधींना 1920च्या नंतर जवळजवळ 25-27 वर्ष संघर्ष करावा लागला. कित्येक आंदोलनं झाली, कित्येक चळवळी झाल्या, कित्येक उपोषणं झाली आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळालं. तीच गोष्ट आणि तशीच आहे. जरांगे पाटलांना पुरेपूर माहीत आहे, ते छत्रपतींसारखे तह करतात, वेळीच आपली भूमिका थांबवतात आणि पुन्हा नव्यानं झेप घेतात. काही वेळेस दोन पावलं मागं आलेलं कधीही चांगलं असतं, कारण ज्यावेळेस शिकार करायची असते त्यावेळेस दोन पावलं मागं येऊन पुन्हा एकदा नव्यानं झेप घ्यायची असते आणि तेच मनोज जरांगे पाटलांनी केले. त्यांनी सरसकट शब्द काढला, कारण त्यांना माहीत होतं जर आपण यावर अडून बसलो तर आपल्या हाती काहीही लागणार नाही आणि मग जर न्यायालयानं आपल्याला इथून उपोषण करायला मनाई केली आणि 3 वाजेपर्यंत आझाद मैदान रिकामं करायला सांगितलं आहे. त्यावेळी जर आपण या मुद्द्यावर अडून बसलो तर पोलीस आपल्याला अटक करतील आणि आपल्याला अटक झाल्या क्षणी मुंबई जळून बेचिराख होईल. एवढंच नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आगीचा वणवा भडकेल. ते रोखण्यासाठी चला आपण त्याला काय म्हणूया, फूल न फुलाची पकडी तरी हाती लागते ना. ज्या आरक्षणाच्या नोंदी मिळाल्यात त्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळणं, त्याची व्हॅलिडिटी मिळणं आणि ज्या गावामध्ये एक जरी नोंद असेल तर त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख केल्यामध्ये गावातील, कुळातील आणि नातेवाईक हे जर सिद्ध झाले तर तो पूर्ण गाव, मग तो भूमिहीन असेल, शेतमजूर असेल, त्याचा 1975 पूर्वीचा शेतजमिनीचा पुरावा, वास्तव्याचा पुरावा, शेती करत असल्याचा पुरावा असेल तर ते पूर्ण गाव OBC आरक्षणामध्ये येते. मग आता जवळजवळ आपण 50% ही लढाई जिंकलो आहोत. कारण प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात कुण्या ना कुण्या गावात नोंद आहे. कदाचित 50% गावात नसतीलही नोंदी, दस्तावेज नसेलही, पण तिथपर्यंत तरी आपण 100% पूर्णतः सक्सेस झालो. आणि त्यानंतर मराठा व कुणबी एकच यासाठी सुद्धा सरकारनं 1 ते 2 महिन्याचा वेळ मागितलेला आहे. त्यावेळेस जरांगे पाटलाचा जीवही महत्त्वाचा होता आपल्यासाठी आणि जरांगे पाटलाला ही संपूर्ण समाज महत्त्वाचा होता की कुणाच्याही मायमाऊलीच्या कपाळावरचं कुंकू पुसता कामा नये, कुणाचा मुलगा जाता कामा नये, कुणाचा बाप जाता कामा नये, म्हणून त्यांनी या आंदोलनामध्ये तडजोड करून या मुद्द्यावर सहमती दर्शवली. तेव्हा विरोध करणाऱ्यांनो विरोध करू नका, तुम्ही आत्तापर्यंत काहीही कमावलेलं नाही आणि जो कमावतो त्याला गालबोट लावू नका. कारण आंदोलन कुठपर्यंत आणायचं आणि आंदोलन कुठं थांबवायचं हे जर शिकायचं असेल तर ते संघर्ष योद्धा, समाज सुधारक, मराठा हृदय सम्राट मनोज दादा जरांगे पाटील यांच्याकडून शिका. तेव्हा कुणालाही कुठल्याही समाजावर अन्याय न करता एक चांगला सोयीस्कर असा मार्ग निवडून हैदराबाद गॅजेटियर लागू करून मराठा समाजाच्या पदरात 50% का होईना यश आजच्या घडीला मिळाले हे मान्य करा. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये व्यक्त व्हा.